गणराया आले आमच्या गावी, सुखी होईल सारी नगरी. रूप त्यांचे मोत्यावाने, bappa आहे आमचा सर्वात भारी.
तर मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन vlog मध्ये आपलं स्वागत असा. तर आज आम्ही चाललो भजनाक आणि आज मी तुमका दाखवते आमचा भजन मंडळ, तसेच आम्ही खंय खंय भजनाक जातो आणि भजन मंडळातील मजा मस्ती आणि आमचं मंडळ कशा प्रकारे असतं. तर चला तर जाऊया. पण असा आमच्या गावात म्हणजे असा आजच इलेलो हा, चुकून इलो काय काय माहीत नाही, पण इलेलो हा, कारण मंडळात माणसं तशी पण कमीच आहे. एक येता तर एक जण जाता, अशा प्रकारे आमचं मंडळात चालला सध्या. तर चला, तर मंडळी, आमची आता मंडळी बघा जमली आहे आणि आता आम्ही चाललो फाल्यांकडे भजनाक. थोडा लांब हा, 1.5 किलोमीटर आता चलत जाऊचा. तर बाकीचं सामान वाटतं गाडीन घेऊन येतात, तोपर्यंत आम्ही आपले पायान चाललो आमच्या हळूहळू. चला, तुम्ही काय सामान घेऊक नाही रे ता?
आम्ही असेच फिरतो बाबा.
अहो, मुंबईसून इला सामान जरा हात बीत लावा जरा, असेच धावतात. टाळांची पिशवी माझ्याकडेच हा.
दाखव जरा. 8 दिवस आधी.
पाणी कमी आहे रे वा, कमी झाला पाणी.
उतराक मिळा नाही, पाऊस नाही ना.
काय तसं लांब काठी.
ती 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 थंय कुर्ली ती पण दिसायची नाही. ती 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 थंय बारकी आहे कुर्ली.
ती बघ, ती बघ. नाही की बांडकी.
नाही रे, कुर्ली ती ती थंय.
कुर्ली आहे ना.
काहीतरी दाखवू नको, मग बरकट आहे.
अरे नाही, ही बघ.
मस्त वाटता.
ही बघ.
हा, थंय ती थंय आता गेली गेली गेली, आतमध्ये गेली गेली. किती असतं? वा, काका म्हणतात की हय कुर्ले असतात, खूप असतात. आमचं कसा गणपती सध्या आम्ही कुर्ले खाऊचो नाही, मग बघू खंय येवन. आणि ह्या खायचे मग. अरे मग मालवणीच झाली, येवचो नाही खावचो नाही म्हणजे का? तुया सांग भैया, काय त्या मुंबईचा खाजा.
मुंबईचा खाजा काय नाही, रात्री गावला तेवढा अंक बस झाला.
इलं खयच्या ट्रेन इलं जरा आमका सांग.
2 वाजता
ह्याच्या दिली ठाण्यात 2 वाजता आणि कणकवली गणपती 2 वाजता.
पण खयची ट्रेन खयची होती?
मँगलोर.
मँगलोर. गर्दी होती?
ना, अजिबात नाही.
गर्दी ना, झोपान येईल ना.
असं आडवं पडलेलं आहे.
तिकीट काढलेलं की नाही तसा?
हा?
आमची युवा पिढी एकांतरी बाबा घेतल्या ना सामान. जा पटापट यावा रे. समीर जायची झील काय रे? होय, मस्त येता रे व्ह्यू, मस्त वाटता. आणि हो बघा, हे आमचं भजन मंडळाचं नाव हे बघा, श्री सिद्धिविनायक प्रासादिक भजन मंडळ फौजदारवाडी.
खाली गेलेला आपण.
हे काय शुभमचं नाव.
हे काय शेले बिले कसले बाबा कपाळाक बांधून येता.
हा हा हा, मस्त.
घेतले ना मंडळी असायला काहीतरी इव्हनिंग बिवनिंग असला काहीतरी.
येस, गणेश घागरे आलेले आहेत आमचे.
तुमचा उत्साह काय म्हणता?
उत्साह आमचा एकदम उच्च शिकेला आमचा प्लेअर आलेला आहे.
ओके, संगम गेलो रे. हा, त्याच्या दोन माणसं कमी झाली आमचे. दादा
काजीवाला तो काजी वाटता. का होऊ शकत नाही असा? का होऊ शकत नाही?
एका एक सांगा, एका एक सांगा.
रविवारी
नाही, ह्याचा कसा, ह्याचा ठरलेला, ह्याचा एंगेजा.
आणि पुढचा आता तो
दुसऱ्यांदा एकटा आधी बघा कायचा.
थांब जरा, ह्याचा नंबर लावूया रे.
आधी मला वर जाता इतक्या लांब बाहेर काढून.
धावा द्या, धावा द्या, पटापट या. खय खय जावचा रे? खय जातास? खय जातास खय? चला चला, ए चल रे, लवकर ये चल.
काय करतो खरा?
बघा हे चिल्ली पिल्ली आमची इली आहे, मुंबईसून इलेली हा. अजून एक याचा भाव हा, याको भजन सोडित नाही. ए खय जातास?
सांगा आता.
काय म्हटलं तर कोणा कळाचं नाही, समजावून घ्या. बघा पेटी पेटी घेऊन चालले आहे. हे आमची जाणती मंडळी आहे, ह्याच्यासून पेटी पेटी घेऊन चालले आहे सगळे.
म्हातारे सगळे.
हा अरे रायडर, मस्त काम चाललं. गाडी बरी भेटली आहे ती जाव.
तर मंडळी बघू शकता ही बाई, ही आमची फौजदारवाडी आहे, पण इकडे या साईडला लेफ्ट साईडला गावकऱ्यांची घरं वगैरे लागतात. आणि आता आम्ही चाललो फाले कुटुंबियांकडे. हे बघा, ही फाल्यांची घरं इकडे आहेत, फाल्यांची घरं ह्या साईडला आहेत. आता चाललो आम्ही. तसा बघू गेला तर आमचं ह्यो गाव सह्याद्रीच्या कुशीतच आहे, कारण आम्ही बऱ्यापैकी डोंगराळ भागातच राहतो. तर चला मी तुमका दाखवते कशा प्रकारे डोंगर वगैरे असतात आमच्याकडे, काय काय असतात. आता आम्ही थोडाफार जंगल भागातच गेला तसं म्हटलं असतं. चला मंडळी आमची पुढे गेली तरी आम्ही पाठीच आहोत, बराच चालायचा नाही म्हटलास तरी अजून.
मंडळी सगळी.
हे बघा पावसात ना सर मग बघा रस्त्यावर बऱ्यापैकी पाणी जात आहे बघा मोठा.
इथून तिथपर्यंत झाडं सर्व दिसत नाही. हा, फक्त आता हरणा हडेत राहिली ना, त्याची हैली कापून दिलं.
वरती पुढे
बघा पूर्वी शेती वगैरे करायची, आता कोपरे असेच होते, शेती वगैरे कोण करत नाही आता.
उसाड उसाड पडलेले आहेत,
ओसाड पडले,
उफाड
वासाड पडले त्यांच्या.
<laughs> वशाड पडले.
कोशाड पडली त्यांना. आता बाहेर इतक्या सारा असायचा कधी
आणि चाललो तिथे एवढं
आणि आता कोणाची
बैल इथून ट्रॅक्टर घेतले रे.
झाडं वाढलेलं आहे, असं हिरवं हिरवं निसर्गरम्य हिरवळ वाढलेली आहे इथे.
डोरा बिरा कोणाची कायच नाहीत,
आता गुरं ट्रॅक्टरमुळे सर्व गुरं वगैरे सर्व विकून टाकलेले.
सगळं हिरव्यागार झाला इकडे, जंगल झाला. पहिल्यांदा इकडे शेती बीती करायचे, त्यात बऱ्यापैकी तोडबीड व्हायची.
त्यामुळे आता ते कराड वाढला, कराड
तर आता हे बघा पूर्ण जाम झाले आहेत कोपरे.
मस्त आणि जर करतात जाऊ असा तर सांभाळून जाईल.
अरे बापरे,
घनचोर निघालो तर कुस करतो नाही जातो.
असं नुसतं चालून दाखव माका यावर चढून पेटी.
उद्या दाखव रे, कांगोला दाखव आमच्याकडची कांगोला.
कांगला खायत रे.
धरलीच नाही.
दाखवलं माझी.
ह्यो बघा, ह्यो वेल असो, ह्यो कांगलाचो हा. आम्ही गणपतीच्या मांडी सजवण्यासाठी वगैरे वापरतो डेकोरेशनसाठी. अरे बापरे, इकडे तर बऱ्यापैकी अजून रस्तो पण नाही. मग झाला, चला चला.
नेटवर्क नाही भेटत रे.
हा.
ना अपलोड पण करता बाबा.
नेटवर्क गावला का अपलोड केलाय?
अरे आमच्याकडे साधे मॅसेज आहेत ना.
ए, कुडाचे शेंगे दाखव आपल्याकडचे.
कुठे शेंगे खय?
हा, हे बघ, हे बघ, समोर आहे. एवढा मोठा झाड दिसत नाही.
हा.
हे बघ, हई, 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 हे. झूम नको करू, हई. दोनच.
हे बघा.
थांब, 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 शूट करू दे, थांब. आणि अडसून पाच होते बघ.
एक मिनिट, दिसत नाही. तर हे बघा, या कुड्याचा झाड हा, कुड्याचे शेंगे, याची भाजी पण करतात आणि लोणचं पण बनवतात. चांगला रानभाजी आहे.
तिरपान आहे.
हे बघा तिरपळा, तिरपळणीचं झाड हा.
तर मग ह्या काढायचे ज्याचे फुगे बनवून दाखवायचे. आम्ही लहानपणी असे फुगे काढायचे तसे फुगे.
मसाल्यासाठी यूज करतात.
बापरे, जमा झाला ना दादा? चला.
खाण्यासाठी एक नंबर चांगला फळ हा. ए झूम कर सांग, खाऊसाठी एकदम चांगला फळ, पण खाऊ नको कोणीतरी.
हा. शी, काय नाही रे, खाऊची फळं नाहीत काय होय.
खाला असतं मरतं. हे आंब्याचं झाड, त्याच्यात कधी कधी काजू पण लागतं.
हा हे बघा कलमा, आंब्याचा कलम आवडे. ही रानकेळी आहेत हे वाले.
किती रुपये टाकलं रे बाईला?
आंबे करंजे पण दाखवा.
करांना बिरांना दाखव.
हे पडवळ पडवळ दोडकी बिडकी सगळं. हे बघ, बाकडी तिकडे पडवळ लागलेली आहे.
येस, ही बघा पावसाळी भाजी केलेली आहे इकडं, पावसाळी भाजी.
कॅमेरामॅन फोकस.
हे बघा इकडं पडवळी दिसतात आणि हे काही करंद्याचे वेल वगैरे आहेत. आणि अजून काय, अजून तर काय दिसत नाही, तवशाचे वेल दिसत नाहीत मेन म्हणजे आमका. पावसाळी भाजी केल्या नाही इकडे पण. इकडे काय काजी बिजी होत, इकडे काजी बिजी लावलेले आहेत झाडा. चला तर आम्ही आता पोचलाव आमच्या मेन ठिकाणी, जिथं आम्ही भजन करता लाव त्या ठिकाणी आम्ही आता पोचलो. तर मंडे आता आम्ही फायनल या ठिकाणी पोचलो फाले कुटुंबियांकडे. तर इथं 5-6 घरं असत आणि इथं सार्वजनिक गणपती केलं जातं. सगळे मिळून एकत्र गणपती असं करतात. तर आमचं दरवर्षी इथं भजन येतं आणि थोडा डोंगर भाग आता वरती या, थोडाफार गावापासून थोडा लांब हा. तर आता आम्ही इलो इथं चालत चालत, थोडा लांब पडला आमका. चला मी तुमका दाखवतोय गणपती वगैरे काय असतं तर. तर ता बघा, त्या घर, त्या घरात गणपती असतात. इकडे इकडे अजून इकडे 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 तर हे बघा, त्या घरात गणपती असता. बापरे, त्या मग नाही रे दमलं ना किती ना. आणि हो बघा, फणस दाखव मरे एवढा मोठा. ह्या बघा फणसाचं झाड केवढा मोठा. धरलेत काय बघ फणस? ओके. हा पाय पडून घेऊया. बघा आमची भजन मंडळी आता बसून घेता फटाफट, भजनाची तयारी चालू आता आमची. तर बघा त्या गणपती bappa ठेवलेला, तर आपण फटाफट पाया पडान घेऊया.
इकडे इथे बस, तू मध्ये बस. बाईकवर नाही येतात.
कोणच्या कोणच्या बाईकवर नाही येतात?
बाईक घेऊन येतात.
अजून आता अरे उलटीच घेऊन होता असं कसं काय पडतं? ए.
घेऊन काय नाही आता भूकच नाही. खाताना सांगूचा असतं रे. वही हमने भी प्लान किया था, लेकिन अभी क्या हो गया क्या मालूम. म्हणजे कर्जा खाऊन सगळं समाधान हो. बबनू येलो ना कोकणात धाव Konkan घेऊन आपला. माझा पाय दुख. 2 वाजता येईल मँगलोर कणकवलीत आणि रात्री 2 वाजता येईल ठाण्यात. थांब 2 मिनिटं करंजे देते तुका. नाही नाही करंजे काय माहिती. 2 वाजता. तुझ्यात नशीब चांगला होता. कसं पिठाचे आहेत का ह्याचे आहेत रे? पिठाचे आहेत ना? हा रव्याचे खाऊ का? का?
हे प्लॅन केलं, प्लॅन सक्सेसफुल झाला.
यो बटयो. या आम्ही का वय आमचं नाही जाऊन द्या. एकदम क्लोजअपला घ्या.
वाईड अँगल घेत नाही.
अरे चांगल्या ह्याच्यात दाखव, या दाखवू नको या.
चॅनलचं नाव काय?
दाखव अशी हा हवी म्हणायचा ओढ. डोक्या घ्यायला लागला तरी पण धावता.
तो बघ काठी घेऊन फिरता बघ.
दा बिशेत काय दाखव जरा, दाखव.
हो गेली.
ए, मी नाही घेतलं.
फोकस कर, फोकस कर,
चला काय ना, आम्ही आता एक घरात घेऊन जातो करंजे.
उद्या सकाळी खाताला.
उद्या सकाळी खाऊसाठी आम्ही एक करंजे घरात घेऊन जातो. एकाकडे गोळा केलेला. Yes, okay, done. चालेल, सकाळी सगळ्यांका वाटण्यात येतील. आरती घ्यावा. चला सामान काय काय घ्यावा. बा एका चक्की लागली, एका खेळत होतो, एका लागलेला तरी पण भजना गेलेलो. अशीच आवड होई. हा
सकाळी दुबडचार भेटाय ना.
हा, दुबडच्यावर नाव जाऊया. आम्ही एक टाकलंय, vlog टाकलाय आमचं नावचं बघा.
पण टाकू.
टाकलं.
होय.
सागर टाकलं का?
होय. काय रे, मी कट केलं. सिद्धू उजेडात राहतोय. हा, तू या असं. बरी आहे ना करंजी?
काठी येऊन घर फिरतो.
पण एकदा विचार घ्या.
हेंका घेतलो रे, हे तर आपले हे सिद्धू आहे राव.
माझं घेतलंय.
बबनो इलो Konkan आत मुंबईसून.
करंजे खाऊ.
करंजे खाव. यानं पिशी गोळा केला ना करंजे. काय गाव?
तुमच्या आधी संपतं.
चायचा ग्लास घेऊन पळान जाता. खंयसून इला तुम्ही? सांग मरे, नाव सांग, पूर्ण नाव काय?
महेश.
कसा वाटला तुमका भजन? कसा वाटला भजन? मस्त वाटला. दाखव मरे आता.
अरे लाईट दाखवाय का बॅटरी कोणतरी दाखवा.
ओके, कुपवडे 3 किलोमीटर बघा.
सामान घेऊन म्हणजे आम्ही चाललेलो आहे.
अरे
काय झालं, चांगला काढ काय. हे बरे नाही दिसत.
पुढे बघ, पुढे बघ.
आई पटेल शांत दाखव.
अरे छान आहे मेला, तू बॅटरी दाखव रे.
मध्येच करून घेतलं ना.
ए खो ए. अरे भाई दादा, मी वाटलं भाई दादा.